मित्रांनो, आपण सगळ्या जुन्या मूवीज आणि चित्रपटांबद्दल तर बोलतच असतो, पण ट्रेंड सोबत राहणं तितकंच गरजेचं आहे. म्हणजे पहा ना, ह्या चित्रपटाची संकल्पना दिग्दर्शकाला 1994 मध्ये सुचली होती, पण हा चित्रपट आता ट्रेंड करतोय, म्हणजेच avatar. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे चेतन वाघ आणि तुम्ही बघताय absolute cinema. Avatar या चित्रपटाची संकल्पना 1994 मध्ये तयार होती. दिग्दर्शक James Cameron यांना समजून आलं की त्या काळचं VFX आणि मोशन कॅप्चर इतकं प्रगत नव्हतं, म्हणून त्यांनी हा चित्रपट बनवण्यासाठी तब्बल 15 वर्ष वाट पाहिली. दिग्दर्शक James Cameron यांनी चित्रपटाचं शूटिंग अधिक चांगल्यारीत्या व्हावं म्हणून मोशन कॅप्चर कॅमेरा तयार केले, जे कॅमेरेज पाण्यामध्येही तितक्याच चांगल्या पद्धतीने शूट करतात.
Avatar movies are made using 3D computing tools to create a 3D presentation. I have action, I need to shoot, not with one camera, but with two cameras. Kind of like human vision, oh, two cameras side by side. The only problem with that is that the distance between the lenses, it has to move dynamically. If I'm coming in very, very close to an actor, I have to get the cameras closer together than they can physically go. The year 2000, I just bolted two cameras side by side. Then we started working more and more with beam splitters, and then the rigs got big. So as we speak of it today, my team and I have had 25 years of experience doing this. We know the technology, we know the guidelines, we know what makes beautiful 3D.
चित्रपटात वापरली जाणारी Na'vi भाषा ही बनावटी नसून खरीखुरी आहे. म्हणजेच डॉक्टर पॉल फॉर्मर यांनी ही भाषा बनवली आणि ते अजूनही त्या भाषेचं व्याकरण, शब्दसंग्रह त्याच Na'vi भाषेत शिकवतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की avatar म्हणजे निळ्या रंगाचे एलियन, पण ते तसं नसून तो चित्रपट वसाहतवाद, निसर्गाचं शोषण आणि सामाजिक वाद या सगळ्यांवर भाष्य करणारा संवेदनशील चित्रपट आहे. अवतारने बऱ्याच चित्रपटांचं बजेट थांबवलं. म्हणजेच अवतारच्या यशानंतर बऱ्याच स्टुडिओजने 3D movies मध्ये इन्व्हेस्टमेंट केली, पण avatar सारखी क्वालिटी न मिळाल्यामुळे तो ट्रेंड लवकरच फेल झाला. म्हणून आजही 3D क्षेत्रात avatar हा सर्वोत्तम चित्रपट मानला जातो. चित्रपट बघताना अनेकांना असं वाटतं की त्याचा शेवटचा जो सीन आहे तो रिअल आहे, पण ते तसं नसून 100% CGI ने बनवलंय. म्हणजेच पाणी, जंगल, आकाश हे संपूर्ण CGI ने बनवलंय, फक्त त्यातील ऍक्टर्सची भावना खरी आहे. आजचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर सुद्धा करा आणि ॲब्सोल्यूट सिनेमाला सबस्क्राईब करा.